बार्शी तालुक्यातील आगळगाव परिसरात मागील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे चांदणी नदीला पूर आला असून, नदीकाठच्या भागात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. या पावसामुळे परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले असून, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. चांदणी नदीवरील पुलाला तडे गेल्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. धाराशिव, सोलापूर या दोन जिल्ह्यांना जोडणारा हा महत्त्वाचा पूल असून, त्याच्या नुकसानीमुळे दोन्ही जिल्ह्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. पुलाच्या स्थितीची पाहणी करण्यात येत असून, तात्काळ दुरुस्तीचे काम हाती घेण्याची गरज निर्माण झाली आहे. पावसाचे पाणी चांदणी नदीच्या काठावरील शेतीमध्ये शिरल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतातील पिके पाण्यात बुडाल्याने शेतकऱ्यांच्या कष्टावर पाणी फिरले आहे. प्रशासनाकडून पूरपरिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू असून, नागरिकांना नदीकाठच्या भागात न जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आगामी काही दिवस पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला असल्याने प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. तसेच पूरस्थितीमुळे होणारे संभाव्य धोके टाळण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येत आहेत.